मागील दोन वर्षांपासून मोसंबीला योग्य दर मिळत नसल्याने शेतकरी हतबल झालाय. पैठण तालुक्यातील मुरमा येथील साईनाथ फटांगडे या शेतकऱ्याने एक हजार मोसंबीच्या झाडावर कुऱ्हाड चालवली आहे.
मोसंबीचा आग्रा म्हणून पैठण तालुक्यासह संपूर्ण मराठवाड्याकडे पाहिले जातं. मात्र याच मराठवाड्यासह मोसंबीचे माहेरघर असलेल्या पैठण तालुक्यात आता मोसंबी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. मुरमा येथील शेतकरी साईनाथ फटांगडे यांनी दोन हजार दहा साली सहा एकर मोसंबीच्या झाडांची लागवड केली होती. परंतु मागील दोन वर्षांपासून मोसंबीला योग्य दर मिळत नसल्याने शेतकरी हतबल झाल्याचे पाहायला मिळत आहे. लहान लेकराच्या तळहाताप्रमाणे जपलेल्या मोसंबीच्या झाडांवर कुऱ्हाडी चालवण्याची वेळ आज शेतकऱ्यांना भाव न मिळाल्याने आल्याचं रोज पाहायला मिळत आहे. शासनाने जोपर्यंत मोसंबीसह शेतीमालाला हमीभाव जाहीर करून त्याच्याप्रमाणे खरेदी विक्री होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांची व्यापाऱ्याकडून होत असलेली लूट ही सुरूच राहील. मात्र या लुटीवर शासनाने कुठेतरी किमान अंकुश लावावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर जालना जिल्ह्यासह अंबड तालुक्यात असलेले बारसवाडा हे गाव मोसंबी पिकाचे हॉटस्पॉट म्हणून ओळख आहे. मात्र येथील मोसंबी उत्पादक शेतकरी पांडुरंग गटकळ यांनी देखील मोसंबीच्या बागांवर जेसीबी फिरवला आहे. त्यामुळे marathwada रोज शेतकरी मोसंबी भाव मिळत नसल्याने कुठे ना कुठे आपल्या लहान लेकराप्रमाणे जपलेल्या बागांवर कुऱ्हाडी चालवल्याच्या घटना समोर येत आहेत. हे अतिशय चिंताजनक असून सरकार एकीकडे फळबागा लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन विविध शासकीय योजना राबवित आहे. मात्र याच बागा उत्पादन देण्यास सुरुवात करतात त्याच वेळेस शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नसल्याने हातातोंडाशी आलेला घास हिरावून जातो आहे आणि हतबल होऊन शेतकऱ्यांना आपल्या बागांवर कुऱ्हाडी चालवण्याची वेळ येत आहे. त्यामुळे सरकार शेतीमाल व फळबागांना हमीभाव देऊन उर्वरित राहिलेल्या बागा वाचवणार का असा सवाल उपस्थित होत आहे. Siddharth Magar, M C N news, Pachod.
Jalna जिल्ह्यातील बारसोडा येथील मी पांडुरंग गटकळ, मोसंबी उत्पादक शेतकरी. जालना जिल्हा हा गेल्या अनेक अनेक वर्षापासून मोसंबी उत्पादक शेतक शेतकऱ्यासाठी ओळखला जाणारा हा जिल्हा आहे आणि या जालना जिल्ह्यामध्ये अनेक मोसंबी मोसंबी ही लागवड केली जाते. त्यात विशेष म्हणजे बारसोडा या गावात गल्हाटी धरण असल्याकारणाने मोठ्या प्रमाणात मोसंबीचे उत्पादन घेतले जाते. परंतु निसर्गाच्या लहरीपणामुळे बागा उद्ध्वस्त होत चालल्या आहे. शासनाच्या लहरीपणामुळे भाव चांगल्या प्रकारे मिळत नसल्याकारणाने आणि मोठ्या प्रमाणात या र या या मोसंबी पिकावर रोगराई ही पडत आहे.
आणि आज कवडीमोल प पद्धतीनं व्यापारी शेतकऱ्याचा मोसंबी खरेदी करीत आहे आणि म्हणून त्याच्यामुळे ती परवडत नसल्याकारणाने, शाश्वत अशी भाव नसल्याकारणाने शेत आज माझ्यावर ही वेळ आलेली आहे. आणि म्हणून मला एवढंच मला एवढंच शासनाला आणि प्रशासनाला विनंती करायची की या भविष्यामध्ये जर फळबागा जर हे करायचं असेल, टिकायचे असतील तर हमी भाव हा मिळाला पाहिजे आणि तरच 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 ह्या बागा टिकल्या जातील, शेतकरी त्याच्या बागा लागतील. आणि नाहीतर माझ्यासारखे आज असंख्य शेतकरी हे आज फळबागा हे बुद्ध काढण्याच्या तयारीत आहेत. आज बारसोडामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडं मोसंबी होते. आज आमच्याकडे वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी झाडं होते, परंतु सगळे आम्ही काढून टाकले, कारण भाव मिळत नाही आहे. आणि याच्याकडं शासन कुठलं येऊ, शासनाचं अजिबात लक्ष नाही आहे. काय शेतकरी हा जिवंत राहायला पाहिजे असं त्यांना वाटतच नाही, कारण याच्यात कायदा नाही. कायदा का कायदा कायदे का करण्याचं शासन कधी धाडस करीत नाही की ह्या भावात हमी भाव नसल्याकारणाने शेतकऱ्याकडे माल आल्याच्या नंतर आज सात ते आठ आठ रुपये किलोप्रमाणे जर समजा मोसंबी जात असेल तर ठेवायची कशाला? हा मोठा गहन विषय झालेला आहे. आणि म्हणून पुढील भविष्यात युवा पिढीला जर समजा शेत्या करायच्या असेल तर आज तुम्हाला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. काय संघर्ष केला तरच तुम्ही टिकणार आहेत. तुम्ही जॉब विचारला पाहिजे शासन प्रशासनाला की आम्हाच्या भा मालाला भाव का नाही. ज्यावेळेस मतदानाच्या वेळेस आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळे लोक तुमच्या दारात येतात, त्यावेळेस आपण या भूलथापाला बळी न पडता आपल्या आमच्या शेती शेती शेतीमालाला भाव देता का तरच आम्ही तुम्हाला मतदान करू, हा विचारण्याची ताकद प्रत्येक शेतकऱ्या युवामध्ये निर्माण झाली पाहिजे. आज शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे, आज शेतकऱ्याच्या मुलाला मुली दे द्यायला तयार कोणी नाही आहे, कारण त्याला दहा हजार रुपये पेमेंटचं जर एखादा पर्याय असेल तर महिन्याला खळं होतं आहे असं म्हणून मुलं मुलं मुलीचे आईवडील त्या मुलाला मुलगी देतात, परंतु शेतकऱ्याला द्यायला तयार नाही, कारण याच्यामध्ये शाश्वत अशी हमी नाही आहे. हमी नसल्यामुळं तुम्ही जेवढा खर्च लावला तेवढा खर्चसुद्धा निघू शकत नाही. म्हणून आज शेती परवडत नाही, मी याच्यातला नाही आहे. शेती अजिबात शेती आज परवडती, शंभर टक्के परवडती, आजही शेती परवडती, पण फक्त भाव नसल्याकारणाने उत्पादन वाढलं हो, खूप उत्पादन वाढलं, पण जर हमी भाव जर नसेल तर करायचं काय?
म्हणून मला शासन प्रशासनाला एकच विनंती करायची किंवा शेतकरी जर जिवंत राहिला तर सगळं काही जिवंत राहील आणि जर शेतकरी जर समजा जिवंत नाही राहिला तर मग आज मी आता भावना विवश होत आहे. त्याच्यामुळं मी शासनाला सांगतो किंवा शेतकऱ्याला जिवंत ठेवण्यासाठी हमी भावाचा कायदा हा संमत करावा, एवढं बोलतो. जय जवान जय किसान.
आज पैठण तालुक्यामध्ये पातूर शिवारामध्ये, पातूर मंडळामध्ये आणि मुरमा गावात मी साईनाथ विराजे फटांगडे शेतकरी, मी एक हजार झाडं मोसंबीची सध्याला काढून टाकू राहिलो. कारण ह्या वर्षी इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला का असं मोसम मोसंबीचे नुकसान झाले. जो माल होता तो माल बी बारा तेराच्या पुढं व्यापाऱ्याने काही घेतला नाही आणि वर्षाकाठी मला त्या मोसंबीच्या झाडाला जवळपास तीन ते चार लाख रुपये खर्च आला. त्याला गावरान खत टाकणे, दहा बारा फवारण्या करणे, अशा खूप खर्च शेतीमध्ये. मंजूर आहे रासायनिक खताचे एक तर भेटलेले गगनाला भाव जे आज चारशे साडेपाचशेला गोणी ते आज सतराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार रुपयाला गोणी झाली डी ए पीची. इतके महागाचे खतं, मंजुरी वाढली आणि मोसंबीला भाव नाही आणि अतिवृष्टीने एवढं नुकसान झालं की मोसंबी पुराणा झाली आम्हाला शेतकऱ्याला. म्हणून मी एक हजार झाडाचं हजार झाडं आज काढून टाकलेली. तर शासनाने भाव नाही मोसंबीला. बाकी साईडला जरा विचार केला इकडं पाटा साईडला तिकडे चाळीस पंचेचाळीस हजार भाव चालला सध्याला, पण इकडे पाचोळ परिसरामध्ये बारा तेराच्या पुढे व्यापारी मागत नाही भाव. आणि एक वेळेस मी मंडीत मोसंबी उतरून नेलं तर ती मंडी माझे सात रुपये किलो मोसंबी विकलं. लेबर लोन एक बी लेबरला खर्च आला मला एकवीसशे रुपये, एकवीस हजार रुपये आणि मग मोसंबी विकलं सात हजार रुपये टाणाली. काय पुरतं मोसंबी? म्हणून या लहान लहान लेकरासारखं जपलेली जी मोसंबी ती आज माझ्यावर काढण्याची वेळ आली. तर शासनाने याचं मला काही ना काही मोबदला द्यावा. एक हजार झाड मी आज कटिंग चालू केली, पंधरा सोळा वर्ष झाड होती माझी, लहान लेकरांनी जपलेले होते, पण काढण्याची वेळ माझ्यावर आली अतिवृष्टी पावसाने.